गर्भपाताच्या वेळी नेमके काय होते ते पाहूया. गर्भधारणेच्या पहिल्या बारा आठवड्यात शरीरात काय होते जेव्हा बहुसंख्य गर्भपात होतात. गर्भधारणा अनेक हार्मोन्सद्वारे राखली जाते. प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजेन अंडाशयात तयार होतात आणि मानवी कोरिओनिक गोनाडोट्रोपिन किंवा H C G फलित अंड्याद्वारे पाठवले जाते. प्रत्येक मासिक पाळीच्या पहिल्या सहामाहीत इस्ट्रोजेन पातळी वाढ, त्यानंतर प्रोजेस्टेरॉनमध्ये वाढ. हे संप्रेरक गर्भाशयाच्या अस्तरांना संकेत देतात, त्याचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आणि श्लेष्मल त्वचा घट्ट करण्यासाठी, लवकर गर्भधारणा वाढण्यासाठी आवश्यक परिस्थिती निर्माण करणे. अंडी गर्भाशयात आल्यास हे संप्रेरक पातळी कमी होते. नैसर्गिकरित्या ड्रॉप, मासिक पाळीत आकुंचन आणि गर्भाशयाच्या अस्तराची गळती सुरू होते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि महिलांच्या आरोग्याशी संबंधित अशा व्हिडिओंसाठी सोबत रहा.